रामकृष्ण हरी. तर शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्त. मी पण मस्त. उन्हाची थोडी काळजी घ्या. मी पण काळजी घेते, तुम्ही पण काळजी घ्या. लिंबू पाणी प्या, पाणी जास्त प्या न जास्तीत जास्त ताक, दही, थंड मठ्ठा बिठ्ठा असला तर तो पण घ्या. थोडीशी काळजी घ्या. खूप ऊन पडतं आहे, उन्हापासून खूप उष्णता वाढली तर खूप त्रास होतो आहे. तर सगळेजण काळजी घ्या. माझं तर चालू आहे उन्हाळी वाळवण करायचे कामं, उन्हातच थकून जाते मी पण, मग करतेच. कारण आपण केलं तर आपल्या लेकरा बाळांना खायला भेटेल, आपण नाही केलं तर कसं काय खायला भेटेल. एकत्रीचं आणून कुठं परवडतं का? काय बनवेल राहत नाही खास ते विकत्रीचं. कधी ते किती चार आणलं तर चार दिवसाचं खायचं आणि संपून जायचं, अशी गंमत आहे. आपण केलं तर वर्षभर खातो आपण. तशी मस्त आता उन्हाळी वाळवण मस्त बनवलं मी. आता मला सगळं म्हणजे माझं उन्हाळी वाळवण सगळं होतंच आलं आहे जवळजवळ. आता फक्त मला थोडेसे साबुदाण्याचे बटाट्याचे पापड बनवायचे आणि अजून थोडेसे क साबुदाण्याच्या नुसते साबुदाण्याचे पोळी पापडे करायचे आणि शेवई बनवायची आहे. तर मी आता आज गहू काढले शेवईसाठी. गव्हाला पाणी बिणी लावून धुवून स्वच्छ रात्रभर दडपून ठेवायचे आणि मग सकाळी स रवा काढायचा त्याचा आणि मग त्याची शेवई बनवून आणायची. छान लागते रव्याची शेवई आपली घरची बनवेल. लोकवण गहू आहे, ते धुवून काढायचे. आता निसून पुसून ठेवले मी, थोड्या वेळाने लावायला आता पाणी त्याला मी. ते रात्रभर थोडंसं जाड मीठ टाकून झाकून ठेवायचं, दडपून असं गरमाईला दाबून ठेवायचं. सकाळी थोडं वाळत घालायचं आणि मग बनवायचे त्याचं रवा काढून आणायचा. मग तो कपड्याने चाळायचा, परत तो रवा वरचा चाळणीने चाळायचा, परत तो सुपड्याने पाकडायचा, वैचायचा आणि मग नंतर तिची शेवाई चांगली येते खायला. तर अशी काळजी घ्यावी लागते. काही व वस्तू बनवायची म्हटलं का खूप मेहनत करावं लागते आणि आपण मेहनत केली तरच आपल्या लेकराबाळांना पण खायला भेटेल, पोटभर खातील, आपण पण खाऊ. आपले पण आता खाय प्यायचे दिवस आहे. ज्यावेळेस आपल्याला खायचं प्यायचं होतं त्यावेळेस आम्हाला भेटत नव्हतं एवढं खायला. त्यावेळेस आमची परिस्थिती खूप नाजूक होती, त्याच्यामुळं एवढं काही खायला भेटत नव्हतं आम्हाला. आणि तेव्हा एवढी आयडिया पण नव्हती बनवायची. असं असं वाटायचं येतं का नाही आपल्याला, येतं का नाही आपल्याला, बनवता येतं का नाही, काही नुकसान होतं का काय. त्याच्यामुळं मी बनवत पण नव्हती एवढी काही. थोडं थोडं बनवायची पण एवढं नव्हती बनवत. तर आता आहे आपल्याकडं तर बनवतो आपण, खातो सगळे. एका ताईची मला मस्त म्हणजे त्या ताईचे मला नेहमी चांगलं चांगलं छान छान कमेंट येत राहत्या. तर ती ताई नेहमी म्हणत राहते, ताई मावशी तुम्ही किती मेहनतीने करत्या, किती चांगलं चांगलं बनवत्या आणि तर म्हणजे तुम्ही एवढं काही उन्हाळी वाळवण बनवत्या चांगलं चांगलं, घरात पण एवढं चांगलं बनवत्या, तुमचे घरचे किती भाग्यवान असतील, त्यांना सगळं काही पोटभर उन्हाळी वाळवण खायला भेटतं, मन भरून भेटतं. तर ते ताईचे कमेंट मला खूप आवडतात. ती ताई नेहमी मला अशा कमेंट करत राहते छान छान. तर तिने मला कालचं पण उन्हाळी वाळवण पाहून खूप छान कमेंट केली, ताई मावशी तुमच्या घरचे किती भाग्यवान आहात ते, किती चांगलं चांगलं त्यांना खायला भेटतं, मन भरून भेटतं. अगं ताई काय कर म्हणजे ज्यावेळेस आमचे खायचे दिवस होते ना त्यावेळेस आम्हाला नव्हतं भेटत एवढं खायला, तेव्हा आमची परिस्थिती एवढी हे नव्हती. त्यावेळेस काय म्हणजे एवढे पैसे राहत नव्हते आपल्याजवळ, आपण कसे दिवस काढले आपल्यालाच माहिती. आणि आता आहे, आता मुलं कमावत्या आणि करत्या पण, आता थोडंसं चांगली कंडिशन आहे तर माणूस बनवतं बी खातं बी. मग असं वाटतं आहे तर आपले हातपाय चालतं तर आपण करावा खावा, आपल्या लेकराबाळांना खाऊ घालावा. आपल्याकडं कोणी पाहुणे रावळे येत्या जात्या त्यांना पण खाऊ घालावा. आणि माझं असं आहे का मी एकटी कधीच खात नाही, मी सगळ्यांना खाऊ घालते. कोणी आलं गेलं कोणाजवळ नसलं असलं त्यांना पण मी घरपोच नेऊन देत राहते. मी म्हणते नाही घेऊन जा, तुम्हाला नवरात्राचे उपवास असले तर मी उपवासाचं फराळाचं भरपूर बनवत राहते, मी त्यांना पण फराळाचं देऊन टाकते, खा बा तुम्ही पण हे चिप्स पापड चकली काय बनवेल असेल ते मी सगळ्यांना देते वाटून, चिवडा बनवून देते त्याचा किंवा तसे कच्चे पापड देते, खा उपवासासाठी सगळेजणं. तर माझं असं आहे बा मी एकटी कधीच खात नाही. मी म्हणते ज्यावेळेस आपल्याला खायचं प्यायचं होतं त्यावेळेस आपल्याला खायला भेटत नव्हतं ना, आता आपल्याला भेटतं आहे ना, तर आपण जशी आपली समाधानी होती ना तशी दुसऱ्याची पण आपण समाधानी करायची. आता दुसऱ्यांच्या इथं भरपूर राहतं नाही असं काही नाही, त्यांच्या इथं पण भरपूर आहे, पण काही काहींना शेती कामामुळं वेळ मिळत नाही करायला, त्यांना खूप कामं असत्या, काहींना वेळ मिळत नाही, काहींना बनवता येत नाही. मग असं मग मी काय करते, बनवून वाढवापोटी बनवून देऊन टाकते सगळ्यांना नवरात्रामध्ये खायला. असं उपवासाचं खा बा तुम्ही खा, आम्ही खातो. आणि उपवासाचं दिलेलं खूप चांगलं राहतं. आणि असं मी घासातून घास देत राहिले ना त्याच्यामुळं माझं सगळं भरभरून झालेलं आहे, कुठंच कमी नाही पडत आहे मला, कधीच नाही कमी पडत आहे. भरभरून आहे एकदम माझं असं घरात सगळं खाणं पिणं सगळं भरभरून आहे, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. फक्त माणसाला सुख पाहिजे, सुख असलं तर सगळं आहे, सुख पाहिजे माणसाला. आणि मी कधीही जीव घालून कोणाला वस्तू दिलेली नाही, मी मनमोकळं करूनच कोणाला पण वस्तू देते, मी जीव घालून कधीच देत नाही. तर असं आहे, त्याच्यामुळं मी बनवतेच राहते. आता मला आता शेवई बनवायची आहे ना, आणि तेवढे उपवासाचे दोन पदार्थ बनवायचे, मग काही नाही, मग आरामच करायचा आहे. चाललं आहे श म्हणजे असं. पण थकून जातं उन्हाने, खूप थकून जातं. सूनबाई पण थकून जाते, ती पण तिला थोडंसं बाहेर कामाला जाते ना ती, मग ती तिकडूनच खूप थकून येते, उन्हाची येते, अडीच वाजता घरी येते ती. मग उन्हाची आली का तिला पण जाम होऊन जाते उन्हामध्ये आली का, मग ती असं वाटतं तिला पण नको बा जास्त त्रास द्यायला. तिला पण सांधेवाताचा त्रास आहे, मग ते भांडे खूप निघते घासायला. मग असं वाटतं नको बा तिला बी त्रास, तिचे दोन लेकरं राहते मागं. आपण तरी थोडंफार बसतो, आराम करतो संध्याकाळच्या वेळेस. तसं तिला संध्याकाळी स्वयंपाक पण बनवावा लागतो. सकाळी उठून पोरांचं पाहायचं, स्वयंपाक करायचा, परत कामाला जायचं. मग त्याच्यामुळं मग मी तिला जास्त लोड नाही देत. भरपूर लोड होऊन जातो तिच्यावर बी लोड होऊन जातो कामाचा. तिला ते सांधेवाताचा त्रास असल्यामुळं तिला पण लोड जास्त होऊन जातो. मग त्याच्यामुळं चालतं कसं तरी. आपलं बी दुखत आहे, गुडघे दुखत्या, मणके दुखत्या माझे बी, पण मी करत राहते थोडं थोडं. आपण नाही केलं तर आपल्याला कोणी खायला देणार नाही आणून. आणि कोणी दिलेलं किती व ते उचललं राहतं, खूप उचललं राहते ती वस्तू, काही मन भरून नाही भेटत ती दुसऱ्याची वस्तू. तर मला आता मसाला करायचा आहे, अजून मिरची करायची, लाल मसाला करायचा, काळा मसाला करायचा. तर काळा मसाला आहे माझा अजून थोडा, सुनबाई म्हणती काळा मसाला काही बनवू नका, पण मग पाहू आता जमलं तर थोडा बनवू. कांदा लसूण मसाला थोडा बनवल, नाहीतर मग नाही बनवायची, मग नुसतं लाल तिखट बनवून टाकल. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरी.